बावनकुळेंनी केलेला दावा अतिशय गंभीर गुन्हा आहे, काय सांगावं ते अमित शहा यांचेही फोन टॅप करत असतील, असा आरोप आता संजय राऊतांनी केलेला आहे. मविआ काळामध्ये कुणाकुणाचे फोन टॅप केले, असा सवाल भाजप प्रवक्ते Navnath Ban यांनी यावेळी संजय राऊतांना केला.
काय सांगावं हे अमित शहाचे पण फोन टॅप करत असतील, कारण अमित शहा फडणवीसांच्या विरुद्ध आहेत, त्यांचा काय भरोसा नाही. कोणासाठी चाललंय हे, कुठून आली यंत्रणा ही? देवेंद्र फडणवीस यांच्या काळात त्यांचे मंत्र्यांनाही जबाबदारी दिलेली दिसते. फोन ऐकायचे आणि त्या संदर्भातली माहिती रोज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि इतरांना कळवायची. हे पडद्यामागे सुरू आहे.
तुमचं सरकार असताना कुणाकुणाला रडारवर ठेवलं होतं, तुम्ही कुणाकुणाच्या फोन टॅपिंग केल्या होत्या याची माहिती देखील महाराष्ट्राला सांगा. तुम्ही अनिल देशमुख यांना हाताशी धरून कुणाकुणाचे फोन टॅप केले होते का याची पण माहिती महाराष्ट्राला येऊ द्या. विरोधकांचे कशा पद्धतीनं सर्व्हिलन्स सुरू आहे याबद्दल Sanjay Raut यांनी बोलू नये. तुम्ही तर विरोधकांचा गळा दाबण्याचं काम, विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांचा गळा घोटण्याचं काम Sanjay Raut तुम्ही केलं होतं, त्यामुळे तुम्हाला सर्व्हिलन्सची भाषा शोभत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.